में बाधा न डाले।
क्या कर लोगे?
देखते हैं कौन पहले थकता है।
नमस्कार, जनवाणीमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या एक वाद चालू आहे फुले चित्रपटाबद्दल. फुले चित्रपट 11 तारखेला रिलीज होणार होता. 11 एप्रिलला रिलीज होणारा चित्रपट ब्राह्मण संघटनांच्या आक्षेपामुळे आता तो पुढे ढकललेला आहे. आशिष दामले, परशुराम महामंडळाचे अध्यक्ष, ब्राह्मण महासंघटना आणि हिंदू महासंघटना यांनीही यावरती आक्षेप नोंदवलेले आहेत. काय हे नेमके आक्षेप?
काल परवा एक लॉन्च केलेला आहे, त्याच्यामध्ये एक ब्राह्मण मुलगा दाखवला आहे. तो असा मेकअपवरनं तो ब्राह्मण आहे असं सिद्ध केलं आहे त्यांनी. तो सावित्रीबाई फुलेंवर दगडे मारताना दाखवला आणि शेण फेकताना सुद्धा दाखवलं आहे. आमचं म्हणणं आहे दाखवावं तर निश्चित दाखवावं. अशी काही पातकं तत्कालीन समाजातल्या काही व्यक्तींकडनं घडली पण असतील आणि घडली पण आहेत, परंतु नंतर महात्मा ज्योतिबा फुलेंना शाळेसाठी मदत करणारी लोकं, शाळेसाठी देणगे देणारी लोकं, शाळेत शिक्षक म्हणून जाणारी लोकं, शाळेमध्ये पहिल्या बॅचच्या 6 विद्यार्थ्यांपैकी 4 विद्यार्थी ब्राह्मण असून त्यांना घरात शिक्षणासाठी पाठवणारी लोकं, यांच्या चित्रपटात उल्लेख आहे का? मग तो टीझरमध्ये का नाही? याचा अर्थ स्पष्ट आहे, तुम्हाला टीझर दाखवून महाराष्ट्रात जातीयवाद करायचा आहे. आमचं म्हणणं आहे चित्रपट वास्तवाला धरून जर नसेल तर हा चित्रपट योग्य नाही असं हिंदू महासंघाचं स्पष्ट म्हणणं आहे. महाराष्ट्राला आता जातीयवाद परवडणार नाही अशी आमची भूमिका आहे.
परंतु आता तर त्यांचं फक्त टीजर आणि ट्रेलर हे रिलीज झालेले आहेत, यामध्ये जरी नाही नसेल दाखवलं, 11 तारखेला हा पिक्चर रिलीज होणार आहे, त्याच्यापूर्वीच तुम्ही अशा पद्धतीने त्याच्यावर ऑब्जेक्शन घेताय.
मी सांगतो, मी चित्रपटाच्या वितरकांशी सुद्धा बोललो आहे स्वतः, त्यांनी सुद्धा सांगितलं की काही मुद्द्यांवर आमचा विचार चालला आहे, आम्ही चर्चा करू. पण आमचं म्हणणं आहे टीझरमध्ये सुद्धा जर तुम्ही एक वेगळं काही वाईट कृत्य दाखवता, एखादं चांगलं कृत्य सुद्धा दाखवायला हरकत नाही ना. आम्ही सगळे मिळून तो चित्रपट बघायला गेलो असतो, आमचं सुद्धा काही योगदान आहे महात्मा फुलेंसाठी, आम्हाला आवडलं असतं बघायला. पण तुम्ही जो जातीवाद पसरवता तो अत्यंत वाईट आहे, हे लक्षात घ्या. प्रत्येक काळात म्हणतो मी, प्रत्येक समाजातल्या काही व्यक्ती हे काहीतरी विचित्र आणि वेगळं वागतात, पण ते समाजाची भूमिका नसते, ते समाजाचं मत नसतं. आता ह्या चित्रपटामध्ये महात्मा फुलेंना एका लग्नानं हकललेलं सुद्धा दाखवलं असेल आणि जे खरं पण घडलं असेल ते कोणीच नाकारत नाही, परंतु महात्माजींनी त्या लग्नात गेलेत म्हणजे त्यांना माहिती असेल की असं काही होणार नाही, माहीत असतं ते गेले नसते, त्यांना त्याची पत्रिका आली असेल, पत्रिका परिचित नाही ते म्हणजे आधीपासून त्यांचे परिचय असतील, घरी जाणं येणं असेल, म्हणजे तत्कालीन काळामध्ये सगळ्या समाजाची लोकं एकमेकांच्या लग्नात जात होती हे सुद्धा त्यातनं सिद्ध होतं आहे ना. मग लग्नातल्या एखाद्या व्यक्ती 100 वराड्यांपैकी काही विचित्र वागला तर त्याच्यावर चित्रपट असू नये, बाकीच्या 99 लोकांचा सुद्धा उल्लेख असावा अशी आमची भूमिका आहे. त्यामुळे सर्वांगण सर्व दृश्यांवर सेन्सरने पुन्हा एकदा विचार करावा. अहो ते चित्रपट 2-4 दिवस आठवडा थांबवता आला तर थांबवावा, निर्मात्यांनी विचार करावा, दिग्दर्शकांनी विचार करावा, नंतर त्याची भूमिका ठरवावी.
नमस्कार, मी सोनल भोसेकर, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या प्रदेशाची उपाध्यक्ष. आज आम्ही सगळे एकत्र या ठिकाणी येऊन जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्याचं एक कारण म्हणजे 11 जुलैला फुले या दाम्पत्यावर एक चित्रपट प्रदर्शित होत आहे आणि त्याचा टीजर काही दिवसापूर्वी रिलीज झाला आणि त्या टीजरमध्ये एक दृश्य दाखवलेलं आहे की आमचा एक छोटा बटू ज्याची मुंज झालेली आहे, जानवं आणि शेंडी आहे आणि हा बटू तिथे चिखलफेक म्हणा किंवा शेणफेक करत आहोत. तर समस्त ब्राह्मण समाजाच्या भावना याच्यामुळे दुखावल्या गेलेल्या आहेत, कारण जानवी आणि शेंडी ही आमच्या अस्मितेचा विषय आहे खरं तर. आणि अशा चित्रपटाच्या प्रसिद्धीसाठी अशी काही दृश्य वापरणं हे घृणास्पद आहे असं आम्हाला वाटतं. वस्तुस्थिती अशी आहे, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की ज्या वेळेला सावित्रीबाई फुलेंना महिलांसाठी शाळा सुरू करायची होती तेव्हा pune येथे आमचे जे ब्राह्मण आहेत भिडे यांनी त्यांचा भिडेवाडा दिला होता. आज सावित्रीबाई फुलेंचं स्मारक त्या ठिकाणी आहे. मग भिडे यांनी जर त्यांचा वाडा त्यांना या चांगल्या कार्यासाठी दिला होता तर ब्राह्मण समाजाचा याला निषेध असण्याचं काही कारणच नाहीये. मग जाणीवपूर्वक तुम्ही TRP वाढवण्यासाठी जर अशा काही गोष्टी त्याच्यामध्ये करत असाल तर हे निंदनीय आहे. म्हणजे अशी शिकवण देणारे आमचे आदर्श महात्मा फुले आणि खरोखर त्यांच्यावर चित्रपट येतोय हे आमच्या सर्वांना अभिमानास्पद आहे, कारण असे आदर्श आमच्या पुढच्या युवा पिढीपर्यंत पोहोचले पाहिजेत. परंतु हे आदर्श पोहोचवताना त्याच्यामध्ये अशी कुठलीही आक्षेपार्ह दृश्य नसावीत की जेणेकरून एका विशिष्ट समाजाच्या भावना दुखवल्या जातील. आणि आता आपण जर समाजाची स्थिती जर बघितली तर मला वाटतं ही काहीशी अशी आहे. त्यामुळे आमची सर्वांची सरकारला, त्यांच्या सांस्कृतिक खात्याला, सेन्सॉर बोर्डला, या चित्रपटाच्या निर्मात्यांना, दिग्दर्शकांना नम्र विनंती आहे की तुम्ही हे दृश्य काही सेकंदाचंच आहे हे या चित्रपटातून वगळावं, अन्यथा आमच्यातले जे लहान मुलं आहेत, बटू मुलं आहेत, यांच्या सुद्धा मनावर गंभीर परिणाम होणार आहेत, ह्याची सुद्धा दखल आपण सर्वांनी घेणं गरजेचं आहे. आणि चित्रपट हे असं प्रसिद्धी माध्यम आहे की समाजाच्या तळागाळातल्या व्यक्तीवर ह्याचा इम्पॅक्ट खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो. तर आमची शांततेमध्ये नम्रतापूर्वक सर्वांना विनंती राहील की त्वरित हे आक्षेपार्ह दृश्य यातून काढलं पाहिजे. शिवाय अशी एक विनंती राहील याच्यामध्ये की सेन्सॉर बोर्ड आणि आमचे काही ज्येष्ठ लोक, दिग्दर्शक यांच्या समन्वयानं हा चित्रपट प्रदर्शनापूर्वी आम्हाला दाखवला गेला पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये आणखीन काही जर आक्षेपार्ह असेल तर आम्ही ते त्यांना सुचवू की हे नको आहे ह्याच्यामध्ये, हे तुम्ही वगळा आणि मग हा चित्रपट प्रदर्शित करा. सो मी पुन्हा एकदा आपल्या सर्व मीडियाच्या प्रतिनिधींना धन्यवाद देते. जय परशुराम, जय परशुराम.
त्या या आक्षेपाकडे बघितलं तर हे आक्षेप हास्यास्पद वाटतील असे आहेत. फुले चित्रपटामध्ये सावित्रीबाई फुले जात असताना त्यांच्यावर ब्राह्मण मुले शेणगोळे फेकताना दाखवलेले आहेत. यावरती या ब्राह्मण संघटनांचा मुख्य आक्षेप आहे. हे आक्षेप याआधी या चित्रपटामध्ये दाखवले होते का? मागे जे चित्रपट सुरू झाले किंवा होऊन गेलेले आहेत, आचार्य अत्रेंनी चित्रपट काढलेले आहेत, अनेकांनी चित्रपट काढलेले आहेत, यामध्ये हे सगळे आक्षेप आहेत का? सावित्रीबाईंवरती शेणगोळे फेकताना चा प्रसंग हा कोणकोणत्या चित्रपटांमध्ये आणि मालिकांमध्ये येऊन गेलेले आहेत ते आपण बघूया.
इसे रोज रोज लाना.
जी.
हम इसे बहुत सी बातें सिखाएंगे, पढ़ना लिखना, कुछ व्याकरण, कुछ गणित.
जी.
इसे रोज लाओगे ना?
जी, रोज लाए.
धर्म भ्रष्ट करने वालों का ऐसा ही होता है.
हिम्मत रखो सावित्री, ये तो शुरुआत है. उनका समाज हम पर कीचड़ी उछाल सकता है और कर ही क्या सकता है. रुका सड़ा हुआ समाज, अपने हाथों पैदा किए दलदल में धंसा हुआ समाज है वो. जब हम कुनबी किसान शिक्षा पालेंगे तो कुल समाज को उलट कर रख देंगे हम, सारे कालीमा धो देंगे हम. सावित्री, तुमने जो काम शुरू किया है वो बहुत साहस का है. ये मामूली औरत की बूते की बात नहीं कि घर की दहलीज पार करके बाहर निकले और पढ़ाने का काम करे. तुम गर्व से माथा उठाकर चलो सावित्री, एक दिन साबित हो जाएगा कि हम ही सही थे.
आत्ता हा आपण सीन पाहिलात, हा सीन, हा प्रसंग हा श्याम बेनेगल यांच्या भारत एक खोज याच्यावरती सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्यावर चित्रित झालेला हा सीन आहे. या सीनमध्ये आपण काय बघितलं? या सीनमध्ये हे जे बाहेर शेणगोळे फेकतायत हे दाखवलेलं आहे. यावेळेला ब्राह्मण संघटनांनी आक्षेप का घेतला नाही? आत्ताच हा आक्षेप घेण्याचं नेमकं कारण काय? शुभांगी गोखले आणि सदाशिव अमरापूरकर आणि दिग्दर्शक श्याम बेनेगल हे स्वतः चित्तूर सारस्वत ब्राह्मण आहेत. मग या आक्षेपांचं नेमकं काय करणार असा प्रश्न आहे.
दादा, दादा, मला ताण लागली. वाईट पाणी देताय का?
कोण रे तू? महार? अरे चिंत्या, तो वरवंटा घेऊन ये. अगं ती पाण्याची घागर घेऊन ये. चिंत्या, काय त्या महाराला?
हॅलो, काय तुझ्या डोक्यात चिंत्या? अरे वरवंटा विटाळे.
चल चल, हो चालतात.
पण लई मला ताण लागली. लई नाही, मला ताण लागली. नाही, मला पाणी पाणी पाणी
अहो तो मार आहे, त्याला शिवू नका.
ताण लागली मला, पाणी पाहिजे.
अरे चिंत्या, महाराने विटाळलेल्या पायरीवर उभा राहिलास. बस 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 खाली. अगे ओत ओत घागर त्याच्या डोक्यावर, म्हणजे पायरी आणि चिंत्या दोघेही शुद्ध होतील. हो.
पाणी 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 पाहिजे, पाणी पाहिजे, पाणी.
धर्माचं मुळी यांना भयच राहिलं नाही.
आणि हांडायचं त्याच्या पुढ्यावर समजा गावाची बट्टा लावती आणि हान.
आत्ता जो हा प्रसंग पाहिलात, हा प्रसंग आचार्य अत्रे यांनी महात्मा फुले हा चित्रपट निर्माण केला या चित्रपटातला आहे. हा चित्रपट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिला. याला शासनाचा पुरस्कारही लाभला. या चित्रपटामध्ये छोटा बटू महाराच्या अंगावर सोटा घेऊन धावतोय आणि पायरीवरती उभा असलेल्या एका बटूला त्याचं पायरीचं शुद्धीकरणही करतोय, असे दोन प्रसंग दाखवलेले आहेत. मग या दोन प्रसंगाचं नेमकं काय करणार? हे प्रसंग काढून टाकणार का, असा प्रश्न आहे.
सत्याने वर्तावे ईशासाठी.
पोरं शिकतील तरच मोठी होतील ना.
शिकून मरण्यापेक्षा न शिकता जगू दे आमच्या पोरासनी.
आपल्या पोरांच्या जीवाची कुणी बी काळजी करू नका.
आत्ताचा जो प्रसंग पाहिलात तो सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्या सत्यशोधक या मागच्या वर्षी प्रदर्शित झालेल्या चित्रपटातला हा सीन आहे. संजीव कुलकर्णी यांनी महात्मा फुले साकारले आहेत. या चित्रपटामध्ये सावित्रीबाईंवरती शेणगोळे फेकताना मुलांना दाखवलेलं आहे. त्याचबरोबर शाळेमधल्या तीन महार मुलांना बटू कसे हुसकावून लावत आहेत असाही एक सीन आहे. मग या सीनचं सुद्धा काय करणार? फुले यांच्यावरच्या तीन चित्रपटातले तीन प्रसंग आपण पाहिलेत. यावरती कोणत्याही ब्राह्मण संघटनांनी तेव्हा आक्षेप घेतला नव्हता. मग त्यावरती आक्षेप घेण्याचं आत्ताच कारण काय, याकडे आपण आता वळूया आणि त्याच्या कारणमीमांसेकडे जाऊया. चित्रपट हे एक अत्यंत प्रभावी माध्यम आहे. आपलं म्हणणं नेमकेपणाने त्यावरती मांडता येतं. हे छावा चित्रपटाने आता सिद्ध केलेलं आहे. छावा चित्रपटाने ज्या ज्या माध्यमातून जे जे दाखवलेलं आहे ते ते लोकांपर्यंत थेटपणे पोहोचलेलं आहे.
नेमकं फुले चित्रपटाला विरोध होण्याचं हेच कारण आहे का? फुले चित्रपट एकतर हिंदीमध्ये बनतोय, अत्यंत महत्त्वाचे आणि जाणकार कलाकार, हिंदीमधले जाणकार कलाकार यामध्ये घेतलेले आहेत, त्यामुळे ते अत्यंत प्रभावीपणे येणार. त्यामुळे या माध्यमातून येणारा चित्रपटाचा प्रभाव भारतभर पसरेल अशी भीती ब्राह्मण संघटनांना वाटते का, हा मुख्य मुद्दा आहे. दुसरा मुद्दा हा राजकीय आहे. राजकीय या अर्थाने की आज भारतीय जनता पार्टी यांची सत्ता आहे. भारतीय जनता पार्टी अर्थातच पूर्वीचा जनसंघ हा शेटजी भटजींचा पक्ष म्हणून नावारूपाला आला. लोक त्यांना शेटजी भटजींचा पक्ष म्हणूनच ओळखत होते. ही सत्ता आपल्या सत्तेचा वापर करून हा चित्रपट रोखण्याचं काम आज केलं जातं आहे का? ब्राह्मण माध्यमांच्या, ब्राह्मण संघटनांच्या माध्यमातून या चित्रपटाला रोखण्याचं काम केलं जात आहे का, हा मुख्य आक्षेप आहे. मूळ प्रश्न असा आहे की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या चित्रपटाचं प्रदर्शनच रोखलं जावं असा हा तर डाव नाही. फुले चित्रपटाचे दिग्दर्शक अनंत महादेवन यांनी या चित्रपटातले कुठलेही सीन कापले जाणार नाहीत किंवा कुठलीही काटछाट केली जाणार नाही असं स्पष्ट केलेलं आहे. अनंत महादेवन नेमकं काय म्हणाले ते आपण बघूया.
सिनेमा में एक किरदार ऐसा दिखाया गया है जो छोटा बच्चा है, जो पत्थर फेंक के या कुछ कीचड़ फेंक के मारता है, उससे लेकर काफी बवाल हो चुका था. ऐसा सुनने वाले कि वो सीन आपने काट दिया है. वो सीन काटने के लिए क्या आपके ऊपर किसी का दबाव था?
नहीं, वो सीन है फिल्म में और कोई दबाव नहीं था किसी। नहीं, नहीं, ऐसे कोई बात नहीं. ओबीसी उल्टा ओबीसी संगठना ने ये किया था कि कोई कुछ भी मत काटिए, उसमें सभी चीजें रखिए. नहीं, हम इस वक्त तो फिल्म दिखा नहीं सकते. जब फिल्म रिलीज होगी सभी को देखने का मौका मिलेगा.
सर, लेकिन बहुत सारे ऐसे जो हिस्टोरिकल मूवी रहते हैं तो उसके बारे में बहुत मतलब सेंसिटिव मुद्दा बन जाता है. आप कलाकार के तौर पर आप इसको किस तरीके से देखते हैं? क्योंकि हिस्ट्री जो है उसको दिखाने के लिए आपका प्रयास रहता है, लेकिन विरोध के बारे में या फिर जिस प्रकार से प्रदर्शन होते हैं तो उस बारे में आप क्या सोचते हैं?
देखिए, विरोध से डर के हम फिल्म नहीं बनाते. ज्योतिबा और सावित्रीबाई फुले किसी भी चीज से डरे नहीं, और जब इतने निडर लोगों के बारे में हम फिल्म बना रहे हैं तो हम डर के अगर बनाएंगे तो बेईमानी होगी. तो हम उस बात के बारे में नहीं सोचते, हम एकदम ईमानदारी से फिल्म बनाते. आणि नंतर तुम्ही ठरवा काय काय आहे, तुमचे किती डाऊट्स आहे, सगळे जाणार आहे.
म्हणजे ब्राह्मण महासंघाच्या वतीनं जो एक आरोप केला जातो तो केवळ एक प्रोमो बघून केला जातोय.
हो, मी ब्राह्मण आहे,
मी हाफ ब्राह्मण आहे.
हाँ, ये भी ब्राह्मण है. ब्राह्मणों ने मिलकर फिल्म बनाई है ज्योतिबा और सावित्रीबाई फुले के ऊपर. तो इस बात को आप सलाम कीजिए ना, इस बात को आप रिकॉग्नाइज कीजिए कि ब्राह्मण अपने ही जात को नीचा तो नहीं दिखाएंगे, लेकिन दूसरे जात को जस्टिस देंगे.
बिलकुल,
ये है.
केरला स्टोरी आणि काश्मीर फाईल हे काल्पनिक चित्रपट रिलीज होऊ शकतात आणि महात्मा फुले यांचा सत्यावरती आधारित असलेला चित्रपट अडवणूक केली जाते, हे कशाचं लक्षण आहे? हा व्यक्तिस्वातंत्र्याचा मुद्दा आहे का? विचार स्वातंत्र्याचा मुद्दा आहे का? विचार स्वातंत्र्याचा आत्ताचं एक ताजं उदाहरण कामराचं आहे. तर अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा इकडे आता काम करणार का, हा मुख्य मुद्दा आहे. आपण यापुढे अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या बाजूने उभे राहणार आहोत का? हा समाज यापुढे कुठे जाणार आहे हे या चित्रपटाच्या नेमक्या वळणावरती आपल्याला समजणार आहे. संपूर्ण सेन्सॉर झालेला चित्रपट पुन्हा ब्राह्मण संघटनांच्या आक्षेपानंतर पुन्हा त्यामध्ये काटछाट निर्माण करणं किंवा काटछाट सुचवणं हे कितपत योग्य आहे असा प्रश्न आता विचारला जातोय. हा राजकीय सत्तेचा गैरवापर आहे का? या सत्तेचा गैरवापर करून अशी दमनशाही करू शकतो का, असा प्रश्न आता लोकांपुढे आहे. लोकांनी याकडे पुढच्या काळात काय दिसतंय याकडे आता लक्ष दिलं पाहिजे. 25 तारखेला हा चित्रपट आता रिलीज होतोय. या चित्रपटाकडे सर्वांचं लक्ष आहे.